मराठ्यांची राजधानी असणाऱ्या अफाट दुर्गराज रायगडावर अनेक ऐतिहासिक प्रसंग घडलेत हे आपल्याला माहितीच आहे. आज 350 वर्ष झाली तरी हा रायगड आपला वारसा आणि अवशेष घेऊन दिमाखात उभा आहे. सध्या रायगडावर भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण यांच्या माध्यमातून उत्खननाचं काम सुरू आहे. यामध्ये अनेक शिवकालीन वस्तू सापडतायत, पण नुकतीच रायगडावर एक अद्भुत गोष्ट सापडली आहे, ती म्हणजे हे खगोलशास्त्रीय उपकरण. याला सौम्य यंत्र म्हणतात, इंग्लिशमध्ये Astrolabe. याला यंत्रराज असंही म्हणतात. याच्या माध्यमातून खगोलशास्त्रीय अभ्यास करून तत्कालीन अत्याधुनिक व शास्त्रोक्त पद्धतीने रायगडाचं बांधकाम झालं होतं याचा हा मोठा पुरावा आहे. कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी ही माहिती दिली आहे. प्राचीन काळात ग्रहताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी आणि दिशा समजून घेण्यासाठी या Astrolabe यंत्राचा वापर केला जात होता. या यंत्रामुळे शिवकाळात आकाशाची स्थिती कशी होती, या यंत्राचा वापर आणखी कोणकोणत्या गोष्टींसाठी व्हायचा, अशा अनेक प्रश्नांची द्वारं इतिहास संशोधकांसाठी खुली झाली आहेत. असेच इंटरेस्टिंग रील्स पाहण्यासाठी गाजावाजाला नक्की फॉलो करा.